अवघड होत असेल. एखाद्या नातेवाईकाबद्दल मनात एकदा का अढी निर्माण झाली की मग
की मग संपलंच. त्यांनी कितीही प्रेमाने विचारपूस केली किंवा मदत केली तरी आपल्याला ते खोटं वाटतं. म्हणजे त्यामागचा हेतू खरंच चांगला असेल कदाचित, पण आपल्या मनात शंका येतेच की काहीतरी गडबड आहे.
बरोबर. आणि आजकाल सोशल मीडियावर तिथे तर काय?
तिथे तर हे रोजचं चित्र आहे, अगदी उघडपणे चालतं. एखादा कंटेंट क्रिएटर आवडला नाही समजा, की मग काही लोक ठरवून त्याच्या प्रत्येक पोस्टखाली वाईट कमेंट करणार, ट्रोल करणार. त्या कंटेंटमध्ये काही दम आहे का, काही विचार करण्यासारखा आहे का, हे बघायचंच नाही, कारण ती व्यक्तीच नावडती आहे. विषय संपला.
हे सगळं बघता मग प्रश्न येतो की यातून मार्ग कसा काढायचा?
हो.
म्हणजे यावर मात कशी करायची? आपलं संशोधन काय सांगतं? मला वाटतं निष्पक्ष राहण्याचा प्रयत्न करणं हाच मुख्य मुद्दा आहे.
हो, अगदी. पण हे जितकं सोपं वाटतं बोलायला.